नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकाली मृत्यू टाळणारा महामृत्युंजय मंत्राची निर्मिती कशी झाली याविषयीची कथा पाहणार आहोत. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते. भगवान शंकराला देवांचा देव महादेव म्हणतात. महादेव नेहमी आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकतात. करुणा आणि संरक्षणाचे प्रतीक असलेल्या भगवान शंकराने आपल्या एका भक्ताचा मृत्यू टाळला होता. या प्रसंगाशी संबंधित ही एक कथा आहे. या कथेनंतरच रोग, अकाली मृत्यू, भय असे अनेक विकार दूर करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राची रचना झालेली आहे. महामृत्युंजय मंत्र इतका शक्तिशाली मानला जातो की त्याचा नियमित जप केल्याने अकाली मृत्यूची भीती तर दूर होतेच, शिवाय विविध जीवघेण्या रोगांपासूनही मुक्ती मिळते. चला तर मग महामृत्युंजय मंत्राची उत्पत्ती का आणि कशी झाली, तसेच या मंत्राला मृत्यू टाळणारा मंत्र का म्हणतात तेही आपण आज जाणून घेऊया. एका पौराणिक कथेनुसार मृकंडू नावाचे ऋषी भगवान शंकराचे खूप मोठे भक्त होते. ऋषी मृकांडू यांना मूलबाळ नव्हते. अपत्य प्राप्तीसाठी त्यांनी भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवाने आपला भक्त मृकंडू यांना अपत्य प्राप्तीचे वरदान दिले. काही काळानंतर मृकंडू आणि त्यांच्या पत्नीला मार्कंडेय नावाचा मुलगा झाला. परंतु काही दिवसांनी ऋषीमुनींनी मृकांडू यांना सांगितले की त्यांचा मुलगा अल्पायुष्य आहे. त्यांच्या मुलाचे आयुष्य फक्त सोळा वर्षाचे आहे. हे ऐकून मृकांडू यांना खूप वाईट वाटले. पण त्यांना भगवान शिवावर पूर्ण विश्वास होता की भगवान शिव आपल्या मुलाचा मृत्यू टाळतील. मृकांडूच्या पत्नीने सांगितले की त्यांनी महादेवाला शरण जावे. काही दिवसांनी म्हणजेच मार्कंडेय थोडा मोठा झाल्यानंतर पालकांनी मार्कंडेयला त्याच्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले. हे ऐकून मार्कंडेय एका शिवमंदिरात तपश्चर्या करायला गेला. मंदिरात बसून मार्कंडेयाने महामृत्युंजय मंत्र रचला आणि त्याचा जप सुरू केला. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा अखंड जप करत मार्कंडेयाने वयाची सोळा वर्षे पूर्ण केली. यानंतर जेव्हा यमराज त्याचे आयुष्य पूर्ण झाल्यावर मार्कंडेयाला घेण्यासाठी आले तेव्हा मार्कंडेय भगवान शंकराची पूजा करत होते. तेव्हा यमराजाने मार्कंडेयाचा जीव काढून घेण्यासाठी त्याचा फास फेकला. तेव्हा मार्कंडेयाने त्वरित शिवलिंगाला मिठी मारली आणि रक्षणासाठी भगवान शिवाची प्रार्थना करू लागले. हे पाहून यमराजाने पुन्हा एकदा पूर्ण आक्रमकतेने फास फेकला, जो शिवलिंगावर आदळला. हे पाहून भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी यमराजांना आपल्या भक्तांशी नम्रपणे वागण्यास सांगितले.
भगवान शिवाने यमराजाला आपला भक्त मार्कंडेयाचे प्राण भगवान शिवाने यमराजाला आपला भक्त मार्कंडेयाचे प्राण दान देण्यास सांगितले, परंतु यमराजाने भगवान शिवाला निसर्ग नियमांची आठवण करून दिली. हे ऐकून मग महादेवाने भक्त मार्कंडेयाला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे मार्कंडेयाने रचलेला महामृत्युंजय मंत्र अकाली मृत्यू टाळणारा ठरला. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना काही नियम आहेत ते लक्षात ठेवायचे. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवा की तुम्ही कोणताही शब्द चुकीचा उच्चारू नये, म्हणून आरामात या मंत्राचा जप करा. महामृत्युंजय मंत्राचा जप मनातच करावा, ओरडून या मंत्राचा जप करू नका. महामृत्युंजय मंत्राचा जप पूर्वेकडे तोंड करूनच करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना इकडे तिकडे विचलित होऊ नका. मंत्राच्या जपावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. आरामात बसून महामृत्युंजय मंत्राचा जप करा. धावताना, खाताना किंवा झोपताना महामृत्युंजय मंत्राचा जप करू नये. त्याचवेळी जर एखाद्या आजारी व्यक्तीने महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर तो झोपून डोळे बंद करून आणि ध्यान करून या मंत्राचा जप करू शकतो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षे यमामृतात्. अशी ही महामृत्युंजय मंत्राची माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.